थोडीशी गर्दी कमी करा.
प्रसन्न आणि तनुजा.
अरे, मोबाईल वाले सगळे मागे वडा जरा.
खाली आता थोडंसं.
आमचे परमस्नेही पोपटरावजी पवार यांच्या निमंत्रणावरनं आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो आहोत.
थोडंसं कॅमेरा मागे.
आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान माननीय अण्णा हजारे साहेब देखील वधूवरांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या पोपटरावांच्या परिवाराच्या वतीनं सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो आणि वधूवरांना शुभेच्छा देतो की ईश्वराने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात, त्यांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं आणि त्यांच्या हातून उत्तम कार्य घडावं. आणि ज्या प्रकारे आपला घर आणि संसार तर आपण सांभाळतोच, पण आज अण्णा हजारेंसारखे एक प्रेरणा पुरुष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पोपटरावांसारखे एक समाज पुरुष या ठिकाणी एकत्रित आहेत, तर त्यांच्या कार्याची प्रेरणा देखील या ठिकाणी वधूवरांनी घ्यावी आणि आपल्या भावी आयुष्यामध्ये तसंच काम त्यांनी आपल्या जीवनात आपला संसार सांभाळताना करावं, अशी शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना देतो. खूप खूप आमच्या सर्वांचे शुभाशीर्वाद हे देखील त्यांना देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे, दोन्हीकडनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी आदरणीय कॅप्टन अशोक कुमार खरात सर पण या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आदरणीय विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब या ठिकाणी.